एक एम्बुलेंस
गोपाळकाल्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर गोपालकाल्याच्या आदल्या दिवशी आम्हाला खूप सुंदर असं gift दिलं आहे. हा पहा चौरंग, ह्याच्यावरती आपण श्रीकृष्णाला बालगोपालाला बसवून त्याची पूजा करू शकतो. आणि सगळ्या स्टाफला आमच्या मॅडमनी खूप सुंदर असं gift दिलं आहे. हे आहे सुटवडा, जे आपण प्रसाद म्हणून कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी घे खातो. तर पहा किती सुंदर असा चौरंग दिला आहे, मला खूप आवडला आणि त्याच्यावरची डिझाईन तर खूपच सुंदर होती. तर सगळ्या स्टाफला हा सुंदर असं gift मॅडमनी दिला आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत पहा. इथे पंधरा ऑगस्टच्या दिवशी भगतसिंग आणि सुभाषचंद्र बोस यांचं सुंदर असं चित्र काढण्यामध्ये चिरंजीव मग्न आहेत.
हात बाजूला काढ.
आणि प्रत्येक सणवाराला त्याला सुट्टी असली की त्या त्याचा पूर्ण वेळ तो अभ्यास करण्यात किंवा चित्रकला करण्यात घालवत असतो.
ते झेंडे आहेत, ते राख्या आहेत.
तर मंडळी, सतत तीन दिवस सुट्ट्या असल्यामुळे घरामध्ये आमची सगळी कामं झाल्यानंतर दुपारचा गो गोपालकाल्याच्या दिवशी सुंदर असं दहीहंडीचं चित्र काढलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
भेटला का?
सुंदर अशी कृष्णाचा मटका काढलेला आहे, त्याच्यामध्ये कृष्णाची बासुरी, पिसारा, रंगीबेरंगी तोरण, अशा प्रकारे इथे पंधरा ऑगस्टचा पण झेंडा काढलेला आहे. त्याला पण हाताने कलर वगैरे देऊन अशा प्रकारे आमचे दोन दिवस खूप छान गेले. आणि पहा, चित्र आवडली तर नक्कीच लाईक आणि कमेंट करा. इथे पाहू शकता आषाढी एकादशीच्या दिवशी पण त्यांनी संत तुकारामाचं चित्र काढलेलं आहे. इथे विठ्ठलाचं सुंदर असं चित्र काढलेलं आहे आणि समोरच पंढरपुराचं सुंदर असं मंदिर काढलेलं आहे. आणि सततच्या दोन तीन दिवसाच्या पावसामुळे निसर्ग पुन्हा हिरवागार झालेला आहे. सगळीकडे खूप सुंदर वातावरण आहे आणि हवा पहा.
आणि इथे माझ्या पुऱ्या लाटून झाल्या आहेत आणि फायनल आता थोडंसं किचनमधलं काम आवरून झालं की मग थोडंसं आम्ही जाणार आहोत बाहेर फिरायला. तर असंच तयारी चाललेली असते सुट्ट्यांमध्ये, सणवारांमध्ये गोडधोड करावंच लागतं. तर तसंच काही आमच्या घरात पण चित्र आहे. तर संध्याकाळी आम्ही जाऊ नक्कीच फिरायला, थोडंफार बाहेर पण गेलं पाहिजे तसं तर.
अरे चल.